मोठी बातमी मिलिंद नार्वेकर, उद्धव ठाकरेंचा राईट हँड, निवडणुकांपासून लांब, पण कायम चर्चेतलं नाव. पण आतापर्यंत पडद्यामागून प्लॅनिंग करणारे नार्वेकर पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यामुळे आजवर दुसऱ्यांसाठी फिल्डिंग लावणारे नार्वेकर यावेळी स्वतःची विकेट कशी वाचवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कधी प्रवीण दरेकर, कधी आशिष शेलार तर कधी बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर. मागील तीन दिवसात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषदेचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांनी या गाठीभेटी घेतल्या. गेली दोन दशके शिवसेना पक्षाची राज्याच्या राजकारणात जी काही पडद्यामागची राजकीय ऑपरेशन्स झाली, त्याचे प्रमुख म्हणून मिलिंद नार्वेकरांचं नाव घेत जातं. आता हेच मिलिंद नार्वेकर पहिल्यांदाच विधान परिषदेच्या आमदारकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पण नार्वेकरांना ज्या स्थितीत उमेदवारी मिळाली आहे तीही आव्हानात्मक आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे त्यांच्या चौदा आमदारांचं पाठबळ आहे. विधान परिषदेच्या विजयासाठी तेवीस मतांचा कोटा पाहता आणखी नऊ मतांची जुळवाजुळव करणं गरजेचं आहे. त्यामुळेच आता नार्वेकरांनी त्यांचे पत्ते उघडत काही उघड तर काही गुप्त भेटीगाठी सुरू केल्या आहेत. महायुतीची दुसऱ्या पसंतीची मतं मिळण्यासाठी नार्वेकरांच्या गाठीभेटी सुरू झाल्या आहेत. किंबहुना महायुतीसोबत नार्वेकरांची सांख्यिकी जुळवाजुळवही निश्चित झाल्याची माहिती मिळत आहे. नार्वेकरांना नेहमीप्रमाणे पडद्यामागच्या खेळी करत त्यांचा विजय निश्चित करावा लागणार आहे. त्यासाठी मिलिंद नार्वेकरांनी फिल्डिंग लावल्याचीही चर्चा आहे. नार्वेकरांना जाणणाऱ्यांच्या मते त्यांच्या याच गुणवैशिष्ट्यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. मिलिंद नार्वेकर क्रिकेटचे चाहते आहेत, त्यांचा विजय डकवर्थ लुईस नियमाप्रमाणे होईल असं aaditya thackeray म्हणाले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेला अतिरिक्त नऊ मतांची बेगमी करावी लागणार आहे आणि या कामात मिलिंद नार्वेकर एक्सपर्ट असल्याचं वेळोवेळी समोर आलंय. त्यामुळे महायुतीसह सर्वपक्षीय मित्रांची मतं आपल्याकडे वळवण्यात नार्वेकर किती प्रमाणात यशस्वी होतात? सध्या अशक्य वाटणारा विजय नार्वेकर खेचून आणतात का, याकडे केवळ ठाकरेंच्या सेनेचंच नव्हे तर सगळ्याच पक्षांचं लक्ष लागलंय.